सध्या एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय, ज्यामध्ये राम मंदिराचे मुख्य पुजारी सत्येंद्र दास यांच्या निधनानंतर त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्याऐवजी त्यांना जलसमाधी देण्यात आली आहे. पण असं करण्यामागचं कारण काय? तर हिंदू परंपरेमध्ये वैष्णव, शैव, शाक्त, वैदिक असे अनेक संप्रदाय आहेत. भगवान राम आणि सीतेची पूजा करणारा रामानंद संप्रदाय ही वैष्णव संप्रदायाची एक शाखा. अयोध्येतल्या राम मंदिराचे मुख्य पुजारी असणारे सत्येंद्र दास हे रामानंद संप्रदायाचे होते. सनातन धर्मात साधू संतांच्या निधनानंतर अंतिम संस्कारासाठी जलसमाधी, भूसमाधी अशा वेगवेगळ्या पद्धती आहेत. त्यामुळं रामानंद संप्रदायाच्या परंपरेनुसार सत्येंद्र दास यांचं निधन झाल्यावर अंत्यसंस्कार करण्याऐवजी त्यांना जलसमाधी देण्यात आली. रामानंद संप्रदायाच्या परंपरेनुसार जलसमाधी देण्याआधी लोकांना श्रद्धांजली वाहता यावी यासाठी सत्येंद्र दास यांच्या पार्थिवाची अयोध्येमध्ये अंत्ययात्रा काढण्यात आली. त्यांचं पार्थिव दर्शनासाठी हनुमानगडी आणि राम जन्मभूमी या ठिकाणीही नेण्यात आलं. त्यानंतर पालखीमधून त्यांचं पार्थिव जलसमाधीसाठी आणलं गेलं. त्याआधी त्यांच्या पार्थिवाला जड दगड बांधण्यात आले. पुढे शरयू नदीच्या तुलसीदास घाटावर त्यांना जलसमाधी देण्यात आली.